मित्रांनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमधून आपण karanjalad ते मूर्तिजापूर या रस्त्याच्या संदर्भात एक गुड न्यूज आहे ती बघणार आहोत. कारण मागील आपल्याला माहीत आहे की 3-4 वर्षापासून karanjalad ते मूर्तिजापूर हा जो रस्ता आहे मित्रांनो, याचं डिस्टन्स खेरड्यापासून 26 किलोमीटर मूर्तिजापूरपर्यंत असणार आहे आणि याकरिता एकूण खर्च 600 करोड रुपये एवढा येणार आहे. किलोमीटरचं याचं डिस्टन्स आहे तर तो अतिशय खराब आहे आणि या परिसरातील अकोला आणि मूर्तिजापूर तसेच दर्यापूर या विभागातील लोकांना समृद्धी महामार्गाला कनेक्ट करण्यासाठी कारंजापर्यंत यावं लागतं आणि मग हा 361Cचा जो भाग आहे या राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरण होणार आहे आणि याचं भूमिपूजन हे आपल्या भारताचे परिवहन मंत्री श्री Nitin gadkri यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि हे पाहतो आपण की नॅशनल हायवे 361C याची जी सुरुवात आहे मित्रांनो, तर ती दिग्रसपासून होते आणि दिग्रस ते दारव्हा आणि दारव्हा ते karanjalad आणि karanjalad ते मूर्तिजापूर असा हा रस्ता असेल. या 361 नॅशनल हायवेचं एकंदरीत जे डिस्टन्स आहे मित्रांनो ते 26 किलोमीटर असणार आहे आणि याकरिता एकूण जो खर्च आहे तर तो हा 600 करोड रुपये एवढा खर्च येणार आहे. आणि या हायवेच्या जाळ्यामध्ये आपल्याला माहीत आहे की नॅशनल हायवे जे 53 आहे जो गुजरात, महाराष्ट्र, छत्तीसगड, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्याला जोडतो. परंतु याचं एकंदरीत नॅशनल हायवे 100 मित्रांनो, या नॅशनल हायवे 361Cचं साऊथ एंड याचा मूर्तिजापूर आणि नॉर्थ एंड दिग्रसपासून हा सुरुवात होतो आणि या हायवेची एकूण टोटल लेंथ 101.2 किलोमीटर एवढी आहे. आणि जो आपल्याला याचा टप्पा आपल्याला म्हणता येईल की दिग्रस ते दारव्हा हा साधारण 35 किलोमीटरचा याचा फेज आहे आणि याचं काम मित्रांनो 2017 साली सुरू झालं होतं. म्हणजे या हायवेचं हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण एवढा मोठा पैसा खर्च करूनही 2017पासून अद्याप देखील हा रोड पूर्ण झालेला नाही. याच्यानंतर एक वर्ष ते सव्वा वर्ष लेट सुरू झालेला समृद्धी महामार्ग तो देखील पूर्णत्वाकडे गेला आहे. परंतु 2-4 किलोमीटर ते 5-6 किलोमीटर आजही दारव्हा ते दिग्रस यामधील काही ठिकाणी आजही तो रस्ता पूर्ण झालेला नाही आहे. तसेच खेरडा ते मूर्तिजापूर याचं जे 26 किलोमीटरचं काम आहे मित्रांनो, तर ते 600 करोड रुपये खर्च करून होणार आहे. आणि मागील 3-4 वर्षापासून आपण या ठिकाणी बघतोय की अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट हे रस्ते खराब असल्यामुळे झालेला आहे आणि आता हा रस्ता आपल्याला चार पदरी होताना दिसेल. ही होती मित्रांनो याची या नॅशनल हायवे 361Cची महत्त्वपूर्ण अपडेट. जसे या संदर्भात कारण आता याचं भूमिपूजन झालं तर हा रस्ता पूर्ण व्हायला साधारणतः 2 ते 3 वर्षे लागतील, कारण हा रस्ता समृद्धी महामार्गाला जोडण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.